Maratha आंदोलक Manoj Jarange यांनी प्रचंड आक्रमक पवित्रा घेतलाय. मुंबईत येऊन Devendra Fadnavis यांच्या सागर बंगल्यावर जाण्यावर ते ठाम आहेत. त्यासाठी ते गाडीत बसून मुंबईच्या दिशेने रवाना देखील झाले आहेत. मला सागर बंगल्यावर गोळ्या घातल्या तरी बेहत्तर, पण सगळ्या सोयऱ्यांचा निर्णय घेऊनच मी परत येणार, अशी जरांगेंची भूमिका आहे. पत्रकार परिषद सुरू असताना जरांगेंनी अचानक मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला आणि ते गाडीकडे चालू लागले. या पत्रकार परिषदेत त्यांनी फडणवीसांवर अत्यंत गंभीर आरोप केले आहेत. फडणवीस, मी तुम्हाला राजकीयरित्या संपवून टाकेन, माझ्या नादी लागू नका. फडणवीस आणि भुजबळांना माझा जीव घ्यायचा आहे. सलाईनमधून विष देऊन मला हत्या करण्याचा कट रचलेला होता आणि त्यामागे फडणवीसच होते, असंही जरांगे म्हणतायत. तर मुंबईकडे निघाल्यावर कारमधून जरांगेंनी नेमकं काय म्हटलं, काय प्रतिक्रिया दिली ते पाहूया.
याला सलाईन द्या आणि औषध घाला. हा, याला संपवायचा काटा काढा तरच आपण सत्तेत येऊ शकतो, नाही येऊ शकत नाहीत. याचा लय जीव आहे मराठ्यात, शिव फुटू शकत नाही आपल्याला. नसता याचा एन्काउंटर करा. एक एन्काउंटर करतो Devendra Fadnavis. बामणी कावा एकटा बामणा मराठ्याला संपायला नाही गेला. तू नेते जसे घाबरून तू आयाकडे घेतलेत तसे तू मला घाबरायला लागला, तू घाबरायला लागला मला. फडणवीस आलो सागर बंगल्यावर, घाल पोलिसाच्या हाताने गोळ्या दी, तू मला औषध देणार आहे ना, तू गोळ्या घाल, तू मराठ्याला संपायला नाही घाला, तू मला मारतो आज सलाईनमधून षडयंत्र रचतो निवडून यासाठी मराठ्यांचे नेते माझ्या विरोधात घालतो, सगळं भुजबळ माझ्या विरोधात उतरतो. तुला वाटलं नेते संपिले, याचा रात्रीतून घात करू. काल तो आमच्या लोकांवर गुन्हे दाखल केले, कुठे घे गाडी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.